रामकृष्ण हरी मंडळी, जर तुम्ही देखील आपल्या आयुष्यात या पाच चुका करत असाल तर वेळीच सावध व्हा. पहिली चूक म्हणजे कमी वेळेत श्रीमंत बनण्याच्या नादी लागू नका. अनेकांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी निर्माण होतात आणि आपलं आयुष्य क्षणात बदलावं असं अनेकांना वाटतं, म्हणून कमी वेळेत श्रीमंत बनण्याच्या नादी लागून मिळेल ते कार्य किंवा गुंतवणूक केली जाते. असल्या गोष्टी नंतर त्यांना मोठा नुकसान होतो आणि त्यातून सावरणं हे खूप कठीण जातं. त्यामुळे लक्षात ठेवा, कष्टाला पर्याय नाही. फसव्या गुंतवणूक, सट्टा किंवा इतर गोष्टींच्या मागे लागू नका. दुसरं म्हणजे देखावे करण्यासाठी कर्ज काढू नका. आजकाल समाज माध्यमांवर व समाजात उठून दिसण्यासाठी अनेक जण खोटे देखावे करताना दिसतात. खऱ्या आयुष्यात आर्थिक अडचण असली तरी समाज माध्यमांवर किंवा समाजात वावरताना आपण किती श्रीमंत आहोत किंवा आनंदित आहोत हे दाखवण्यासाठी कर्ज काढून फसवे देखावे केले जातात. अनेकदा जोडपे आपल्या जवळची सर्व पैसे व बचत असेल हे असले देखावे करण्यात उधळून टाकतात. याचा अर्थ असा नाही की जीवनाचा आनंद आपण घेऊ नये किंवा फेरफटका गंमत जम्मत करू नये, पण कर्ज घेऊन किंवा आपल्या जवळची बचत संपून असले उद्योग करण्यात काही एक अर्थ नाही. तिसरं म्हणजे सर्व पैसे मौज मस्तीत उडवू नका. मौज मस्ती आज काय फंडा, खाऊया गरम पिऊया ठंडा असं म्हणत तरुण पिढी किंवा नवीन जोडपी आपल्या आयुष्याचे पुढचे येणाऱ्या जबाबदारीत कोणती दूरदृष्टिकोन नियोजन न करता पैशाची उधळण करतात. आपल्या आईवडिलांचं, बहीण भावांची, मुलांची भविष्यात आपल्यावर येणाऱ्या जबाबदारीसाठी कोणतीही नियोजन केली न जातास किमान या गोष्टीचं ज्ञान त्यांनी ठेवलं पाहिजे. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या समोर येणाऱ्या जबाबदारींसाठी, आपल्या निवृत्त आयुष्यासाठी आपण कुणावर अवलंबून राहणार नाही याची आजपासून तरतूद करणे, त्यामागे गुंतवणूक करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा गुंतवणुकीत आपण आजपासून काही ना काही आपली गुंतवणूक करणे, नियोजन करणे हे गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे एकाच उत्पन्न स्रोतावर निर्भर राहू नका. आयुष्यात एकापेक्षा अनेक जबाबदारी आपल्या अंगावर असताना एकाच उत्पन्न स्रोतावर निर्भर राहणे आपल्याला भविष्यात अडचणीत आणू शकते. पाचवी गोष्ट म्हणजे चुकीची संगत करू नका. लहान मुलांना आपण शिकवतो वाईट संगत करू नका, मात्र त्यानंतर आपणच कधी कधी नियम विसरून जातो. चुकीचे काम करणारे, समोरून गोड आणि मागून खोट काढणारे किंवा दुतोंडी आणि कपटी लोकांपासून यांची संगत करू नका. किंवा आधुनिक दिसण्याच्या नादात गरज नाही ते उद्योग करताना आपण कधीच आपले आयुष्य चुकीच्या मार्गाने नेतोय आपल्याला लक्षात सुद्धा येणार नाही. तर संगत नेहमी अशा व्यक्तीची करा जो आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रेरित करतो.
सत्कर्म, आर्थिक नियोजन आणि गुंतवणूक मार्गदर्शन देतो. आयुष्यात खऱ्या अर्थाने आनंदाने कसं जगावं हे शिकवतो. ती संगत आपल्याला फायदेशीर ठरते. मंडळी, आपलं कुटुंब हीच आपली खरी संपत्ती आहे, हीच आपली श्रीमंती आहे. त्या कुटुंबावर कोणतेही आर्थिक संकट येऊ नये म्हणून जीवन विमा नक्की खरेदी करा. आपल्यासाठी योग्य एल आय सी योजना कोणती आहे जाणून घेण्यासाठी आपले नाव, जन्मतारीख व पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणीस एकोणीस चौदा या क्रमांकावर आणि आपल्यासाठी एल आय सी पॉलिसी नक्की खरेदी करा. आजसाठी इथेच थांबूया, भेटूया पुढील भागात नवीन माहितीसहित. तोपर्यंत आपल्या सर्वांकडून मी निरोप घेतो आणि इथेच थांबतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.